दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक यासाठीचं मतदान सगळेजण करणार आहोत. त्यासाठीची आवश्यक ती सगळी पूर्ण तयारी ही झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस लाखांपेक्षा जास्त मतदार या दिवशी मतदान करू शकतात. त्यांच्यासाठी आवश्यक असणारी सगळी यंत्रणा उभी केलेली आहे. यामध्ये तीन हजार अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रांची आपण स्थापना केलेली आहे, ज्यापैकी दोन हजार ब्याऐंशी हे नांदेड लोकसभा क्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत. या सगळ्या ठिकाणी मतदान कर्मचाऱ्यांची नियुक्ती, त्यांचं प्रशिक्षण, ई व्ही एम मशीन्सची उपलब्धता या सगळ्या गोष्टींची आपण पूर्तता केलेली आहे. त्याचबरोबर मतदान केंद्रावरती ज्या सुविधा द्यायच्या असतात त्यासुद्धा आपण पूर्णपणे उपलब्ध केलेल्या आहेत. त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था असेल, सावलीची व्यवस्था असेल, हे सुद्धा आपण केलेली आहे. विशेष म्हणजे मतदार जे येतात त्यांना लवकरात लवकर मतदान कसं करता येईल यासाठी सुद्धा विशेष प्रशिक्षण आपण यावेळेस सगळ्या मतदान अधिकारी कर्मचारी यांना दिलेलं आहे. नांदेड लोकसभा क्षेत्रामध्ये तर एक वेगळाच अनुभव यावेळेस आपल्या मतदारांना येईल, ते म्हणजे एका शाईमध्ये आपल्याला दोनदा मतदान करता येणार आहे. पंचवीस वर्ष झाले नांदेड जिल्ह्यात पहिल्यांदा अशा प्रकारचा योग जो आहे तो आलेला आहे. त्या अनुषंगानं माझा सगळ्या मतदारांना आवाहन आहे की आपण आता मतदान केंद्रावर वीस तारखेला निश्चितपणे यावं आणि आपलं अमूल्य मत या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी द्यावं. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि जिल्ह्यातील नऊ विधानसभांसाठीची सार्वत्रिक निवडणूक यासाठीचं मतदान दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये होणार आहे. त्यासाठीची सगळी जी पूर्वतयारी आहे, जसं की त्या ठिकाणीचे मतदान कर्मचारी नियुक्त करणे, त्यांचं प्रशिक्षण घेणे, त्यांच्या मतदानासाठी आवश्यक असणाऱ्या ई व्ही एम मशीन्सची व्यवस्था करणे, त्यांची तयारी करणे, या सगळ्या बाबींची पूर्तता आता झालेली आहे आणि आता आम्ही वाट बघतोय फक्त आपल्या मतदानाची. त्यामुळे माझं सगळ्या मतदारांना आवाहन आहे की आपण निश्चितपणे वीस तारखेला मतदानासाठी यावं आणि आपलं अमूल्य मत आहे जे की आपल्या देशाच्या, आपल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी आपलं योगदान ठरू शकतं, ते आपण त्या ठिकाणी मतदान करावं. एवढंच मी सगळ्यांना आज या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो.